नमस्कार, ओम नमः चंडिकाये. आज नवरात्राचा आपला हा तिसरा दिवस आहे. आपण देवी भागवताचं श्रवण करत आहोत, देवी भागवताचं चिंतन करत आहोत. तर याच्यामध्ये आपण कालपर्यंत प्रथम स्कंदाला आरंभ केलेला आहे. अगदी परिचयात्मक आपण थोडक्यात देवी भागवत समजून घेण्याचा प्रयत्न करतो की याच्यामध्ये काय मुख्य प्रतिपाद्य विषय, देवी जरी असला तर देवीच्या कोणत्या स्वरूपाची उपासना किंवा देवीच्या कोणत्या स्वरूपाचं चिंतन चरित्र याच्यामध्ये दिलेलं आहे याचं आपण चिंतन करतो. कालपर्यंत व्यास महर्षी हे देवी भागवताचे प्रवक्ते आहेत, वक्ते आहेत की जे जनमेजय राजाला हे कथा सांगणार आहेत. पण तत्पूर्वी म्हणून देवीचा प्रभाव सांगण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करण्याच्या आधी आपल्याला ती माया आणि ती परमात्मा, मी ती माया आणि ती परमात्मा असा शब्द वापरतो दोन्ही, कारण दोन्हीमध्ये देवीचंच तत्व आहे म्हणून सांगताना ते समजून घेताना जीवाला कोणकोणत्या दशेतून जावं लागतं, कोणकोणत्या दिव्याला सामोरं जावं लागतं याचं चिंतन करण्यासाठी म्हणून देवी भागवताचं आपण श्रवण करतो. तर कालपर्यंत बघितलं की व्यासांच्या मनामध्ये व्यास महर्षी आपल्या सत्यवती सरस्वती नावाच्या नदीच्या तीरावरती असणाऱ्या आश्रमामध्ये बसले असताना सकाळी सकाळी अग्निहोत्रासाठी तयारी करत असताना त्यांनी पाहिलं की समोर दोन पशु पक्षी जे आहेत आपल्या पिलांना चारा देतात. तर त्यांच्याकडे बघून तो विचार आपल्या मनामध्ये त्या मनामध्ये विचार आला की लग्न करायचं नाही आहे, व्यासांचं लग्न झालेलं नाही आहे, देवी भागवताच्या मताप्रमाणे व्यासांचा विवाह झालेला नाही. तर त्यांच्या मनामध्ये विचार काय आला की मला पुत्रप्राप्ती व्हायला पाहिजे, आहे की नाही. पुत्रप्राप्ती व्हायला पाहिजे ह्यासाठी म्हणून मी कोणाची उपासना करू हा प्रश्न मनामध्ये पडला आणि मनामध्ये चिंतन केलं. आपण काल चिंत विचार केला ह्या गोष्टीचा की मग पुत्र नसेल तर काय होईल वगैरे वगैरे चिंतन मनुस्मृतीचं त्या देवी भागवतामध्ये दिलेलं आहे की पण मग हा पुत्र प्राप्त व्हावा म्हणून मी कोणाची उपासना करेल. तर त्यावेळेला देवर्षी नारद महर्षींचं त्या ठिकाणी आगमन होतं. नारद महर्षी तिथं आल्यानंतर त्यांनी विचारलं की बाबा तू काय एवढा चिंतातूर झालेला आहे, असं काय कोणतं दुःख आहे तुला, असं मनामध्ये चलतंय की तुझा असं का होतं की म्हणजे पुत्रस्य गतिर्नास्ति स्वर्गो नैवच नैवच आणि पुत्राद अन्यतर नास्ति परलोकस्य साधनम इह लोकस्य साधनम जे काही असेल ते, मग आता मी काय करावं म्हणून मी कोणत्या देवाची उपासना करावी. तर हा नेमका जो संवाद आहे व्यास महर्षींचा आणि नारद महर्षींचा जो संवाद आहे, ह्या संवादातून पुढचं अखंड आपला जो प्रथम स्कंद आहे तो हा गुंफलेला गेलेला आहे. मग पहिल्यांदा काय होतं त्यांनी सांगितलं, मग पहिले दोन अध्यायामध्ये ते व्यासांचं वगैरे सगळं चरित्र राजांनी सांगितलं की पहिल्यांदा माझ्या वडिलांनी हा प्रश्न भगवान महाविष्णूंना विचारला होता, म्हणजे ब्रह्मदेवाने विष्णूंना विचारला होता. मग त्यावेळेला विष्णूंनी त्यांना आठवण करून दिली की बाबा लक्षात घे की जेव्हा एकार्णवाच्या एकार्णवामध्ये तुम्ही पडलेलो होतो, निश्चित पडलेलो होतो, निद्राधीन झालो होतो, त्यावेळेला मधु आणि कैटभ नावाच्या दैत्यांनी आक्रमण केलं होतं, तेव्हा आपली कशी अवस्था झाली होती, मग कोण श्रेष्ठ हे विचार कर. मग ते म्हणतात तुम्हाला काय गरज आहे ध्यान करायची, तुम्ही का उपासना करता, तुम्ही साक्षात जगदीश्वर भगवान महाविष्णू, तुम्ही कोणाचं ध्यान करता. तर ते सांगतात की मी त्या आदिशक्तीचं ध्यान करतो, मी त्या ज्योतीचं ध्यान करतो.
आता इथे एक लक्षणं अशी करावी लागते. नारद महर्षींचं मी तुम्हाला अनुमान म्हणजे जे काही निष्कर्ष असेल मी तुम्हाला सांगून देतो. त्यांनी काय सांगितलं की आदिशक्ती सर्वसेव्य आहे, देवी हिचीच उपासना करायला पाहिजे जर तुम्हाला पुत्र पाहिजे असेल तर. हां, श्लेष अलंकार कसा आहे बघा. आपण काय म्हणतो की मुलगा पाहिजे असेल तर आपण जाऊन तुळजापूरला नवस बोलला, कोल्हापूरला नवस बोलला, माहूरला नवस बोलला, आंबेजोगाईला नवस बोलला की देवी मला मुलगा होऊ दे, असं असं काय ते हे जाऊ द्या, हे लौकिक झालं. पण जर पुत्र व्हावा, कोणता पुत्र व्हावा, ज्ञानरूपी पुत्र व्हावा हे जर असेल तर ब्रह्मविद्येचीच आधार घ्यावा लागतो. काय म्हणतं श्रुती असं म्हणतंय, बरोबर की नाही? श्रुती स्त्रीलिंगी शब्द आहे. अद्वैतामृत वर्षिणीम भगवतीम आहे की नाही? अष्टादश गीता ही कशी ब्रह्मविद्या स्वरूपिणीच आहे, आहे की नाही? परत माऊलींचा हा श्लोक येतो की गीता ही सप्तशती मंत्र प्रतिपाद्य भगवती, आहे की नाही? आणि मोह महिषामुक्ती आनंदरसे, मोहरूपी महिषासुराला नाश करायचा असेल तर तुम्हाला देवीला शरण जावं लागतं, अशी लक्षणं या ठिकाणी आपल्याला करावी लागते. देवीच श्रेष्ठ आहे. इथं कोणत्याही म्हणजे मताला किंवा कोणत्याही दर्शनाला, कोणत्याही संप्रदायाला फाटा फोडून स्वतःचं महत्त्व प्रस्थापित करण्याचा हेतू देवी भागवत ग्रंथाचा नाही. तुम्ही तसंही बघा आणि असंही बघा, कोणताही संप्रदाय असू दे, कोणताही आचार असू दे, कोणताही म्हणजे कोणताही काय म्हणतात त्याला संप्रदाय असो, त्याच्यामध्ये तुम्हाला ईशकेन कटक प्रश्न मुंड मांड कितीतरी यांचाच आधार घ्यावा लागतो, बरोबर आहे की नाही? म्हणून ते म्हणतात की तू आदिशक्तीला शरण जा. तर हे सांगत असताना त्याचं कारण मीमांसा करताना नारद महर्षींनी दोन कथा सांगितल्या. दोन कथा कोणत्या? एक भगवान हयग्रीवांचा अवतार सांगितला आणि एक भगवंताची आणि मधुकैटभाची युद्धाची कथा सांगितली. काय होतं की मधु आणि कैटभ नावाचे दोन दैत्य निर्माण होतात. कसे निर्माण होतात? भगवंताच्या कर्णमलापासून निर्माण होतात. भगवान झोपलेले आहेत, योगनिद्रेच्या आरूढ आहेत आणि त्यांच्या कानाच्या मळापासून ते ते दोघंजण निर्माण होतात, बरोबर आहे? आता मला तुम्ही एक, एक प्रश्न, साधं साधं चिंतन तुम्ही करून बघा, याच्यामध्ये काय चिंतन आहे बघा, की जर एखादा व्यक्ती ज्या वेळेला ब्रह्मदेवांना मधु कैटभांनी आक्रमण केलं, आक्रमण केल्याच्या नंतर ते जेव्हा स्वतःला असमर्थ बघितले की आपण ह्यांच्याशी युद्ध करू शकत नाही मधु आणि कैटभाबरोबर, बरोबर, त्यावेळेला त्यांनी म्हटलं की दीननाथ हरे विष्णू वामनोत्तिष्ठ माधव, हा हे जगन्नाथ, हे महावना, हे महादेवा, उठ उठ महा भगवंता उठ. भगवान उठले नाहीत का? भगवान योगनिद्रा आधी होत अधीन होते, बरोबर आहे की नाही? मग मला तुम्ही सांगा, त्यांच्यावर प्रभाव कोणाचा होता? योगनिद्रेचा होता. योगनिद्रेच्या कारणामुळं भगवंताच्या कानावरती शब्द पडत होते, पण आतमध्ये जात होते का? नव्हते जात. देवभागवत प्रमाण आहे त्याचं. मग ह्याच्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे? हा विचारच येत नाही. योगनिद्रा श्रेष्ठ की भगवान श्रेष्ठ? हा लक्षात घ्या, जो ज्याच्यावरती हवी होऊ शकतो ते श्रेष्ठ असं आपण जाणतो, म्हणून योगनिद्रा श्रेष्ठ आहे. आता बघा, हा जो जीव आहे की नाही, हा जीव झोपलेला आहे, बुद्धी म्हणजे ब्रह्मादेव ब्रह्मदेव झोपलेले आहेत, त्यांच्यावरती आक्रमण होत आहे.
कुणाचं? मधु आणि कैटभाचं. हा मधु कैटभ कोण आहे? मधु हे चापलुसी करणारे, गोड बोलणारी जी लोकं असतात, साधकाला साधन मार्गामध्ये असताना काय तुम्ही म्हणजे तुमच्यासारखा दुसरा व्यक्तीच कोण नाही असं म्हणून आपल्या अहंकाराची विनाकारण पुष्टी करून आपलं काम काढून घेणारी जी व्यक्ती असतात त्याला म्हणायचं मधु. आणि कैटभ विनाकारण काही कारण नसताना इतरांची निंदा नालस्ती करणं, इतरांविषयी कटू भा भाषण करणं आणि ज्या योगे आपण आपल्या अलंबनापासून, आपल्या उद्दिष्टापासून, आपल्या ध्येयापासून, आपल्या परमात्म्यापासून, आपल्या भगवतीपासून आपण दूर जाऊ शकतो, अशाला म्हणायचं कैटभ. मधु आणि कैटभ कुठून निर्माण झाले हो? कार कर्णमलातून निर्माण झाले, भगवंताच्या कानाच्या मळातून निर्माण झाले. लक्षात घ्या, माऊलींनी प्रमाण दिलेलं आहे की काय, श्रवण इच्छेची या पुढा दारवंठा सदा उघडा. या आपल्याला एखादी गोष्ट बघायला किंवा पाहायला आवडली नाही तर आपण डोळे बंद करायची सोय आहे, पण कान बंद करायची सोय नसते. ज्या वेळेला जिथं आपण उपस्थित आहोत, जे शब्द आपल्या कानावरती पडतील ते आपल्या कानाच्या आतमध्ये जातातच, त्याच्यामध्ये काहीही आपल्याला पर्याय नाही. म्हणून सांगितलं की तुम्ही इथं शब्द त्यांनी वापरलाय की मूर्खेण सह संयोगो विषादपि सुदुर्जरः. काय संबंध आहे मधुकैटभाच्या कथे कथेमध्ये हा श्लोक घ्यायचा? नीट लक्षात करा, ही लक्षणं करावी लागते. ह्याच्यामध्ये नंतर सांगताना सांगितलं काय की सात हे जे श्रवणाचे प्रकार आहेत की सात्विक असं श्रवण, वेदशास्त्रांचं श्रवण झालं, तामस श्रवण झालं, परदोष प्रकाशनम असं सांगितलं की परनिंदा, हा नाही ऐकिले गाईले गीत, आहे की नाही, बहिरा झालो या जगी, आहे की नाही. ती हे जे सगळे संतांचे प्रमाण आपल्याला दिलेत, नाथ महाराजांचे असतील, ज्ञानेश्वर महाराजांचे असतील, की जेव्हा श्रवण नावाच्या इंद्रियामध्ये आपण उपयोग करताना आपल्या संगतीच्या कारणाने आपण जर म्हणजे अन्यथा भाष्य भाषण ऐकलं आणि त्याच्यामुळे चित्तामध्ये विक्षेप निर्माण होऊन, प्रक्षुब्धता निर्माण होऊन आपण आपल्या साध्यापासून, आपल्या भगवती उपासनेपासून किंवा आपल्या नैमित्तिक नित्य आचरणापासून परावृत्त होण्याची दाट शक्यता असते. कशामुळं? कर्णाच्या माध्यमातून. एक तर आपला अहंकार पोचला जाईल, नाहीतर इतरांविषयी आपल्याला होणारा मत्सर जो आहे तो मधु आणि कैटभाच्या रूपातून आपल्याला परावृत्त करू शकतो. म्हणून म्हणतात की ह्यांच्याबरोबर राहायचं नाही. मग कोणाला शरण जायचं? मग जी झोप आपल्याला लागलेली आहे की नाही, झोप भगवंताला झोप लागलेली नाही, भो आपणच भगवंत आहे, आपल्याला झोप लागली कशाची? अरे मी कोणीतरी आहे, हा आहे की नाही, हा जो देहा देहाहंकार आहे, मी कोणीतरी, हे शरीर म्हणजे मीच आहे, हा जो अहंकार मनामध्ये ठासून ठासून भरलेला आहे, त्या ठासून भरलेल्या निद्रेलाच योगनिद्रा म्हटले. जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत मनुष्य झोपलेलाच आहे, आहे की नाही? लक्षातच येत नाही की आपला हा मनुष्य लक्ष चौऱ्याऐंशी योनीतून भटकून आल्याच्या नंतर हा दुर्लभ नरदेह मिळालेला आहे आणि ह्या दुर्लभ नरदेहामध्ये आपण काय करतोय आणि काय करायला पाहिजे.
याचं चिंतन न करता आपण मात्र ह्याच्यामध्ये बसलो की बाबा मी अमुक अमुक आहे, मला मला ह्याने असं, ही जी योगनिद्रा आहे. म्हणून मग ब्रह्मदेवाने स्तुती केली की विश्वेश्वरीम जगद्धात्रीम स्थितसंहारकारिणीम निद्राम भगवतीम विष्णोः रतुलाम तेजसं प्रभु. ब्रह्मदेव म्हणतात नाट्यम तनुषु सगुणाम विविध प्रकारम न वेत्ति कोपि तव कृत्य विधानयोगम. हा, तू अशी असं नाचवते, असं नाटक करायला लावते, कशी होते सगुणाहून की तुझं हे जे न वेत्ती कोणी जाणू शकत, तुझं कृत्य विधान आहे, तुझं विधान कसं आहे कोणी जागो जाणू शकत नाही. बुद्धिरी बोधकरणा जगताम सदात्वम श्रीश्चाश देवी सतम सुखदानुराणाम. ही सद्बुद्धी असेल, दुर्बुद्धी असेल, जी काही बुद्धी म्हणून आहे सगळी तूच आहे. हा काय नातः परकिलम वितर्कशतैः प्रमाणम प्राप्तम मया हि दुःख गतिम गतेन. हे काय झालं की तुझ्या कर प्रभावामुळं निद्रालुताम वितरताम हरिणात दृष्टम, तुझा प्रभाव एवढा जबरदस्त आहे की हा साक्षात परमात्मा असलेला जीव, हा साक्षात परमात्मा असलेला भगवान महाविष्णू, कसाही अर्थ लावा तुम्ही, तुझ्या प्रभावामुळं, ह्या अविद्येच्या प्रभावामुळं योगनिद्रेच्या अधीन झालाय की बाबा हे असं असं होतंय. मी काय करायला, त्वम देवी वेद विदुषाम अपि दुर्विभाव्या वेदोपि नूनमखिलार्थया न वेद. हा, वेदांच्या विद्वानांमध्ये सुद्धा तू कशी आहे, दुर्विभाव्या, वेदांच्या विद्वानांना पण तुझी कल्पना करता येत नाही अशी तू आहे. आणि तुझी ही काय की जोपर्यंत तुझं प्रत्यक्ष रूप आपल्याला दृश्य होत नाही, ते आत्मस्वरूप परब्रह्मस्वरूप दृश्य होत नाही तोपर्यंत तू जाणली जात नाही. असं ब्रह्मदेवाने स्तुती केल्याच्या नंतर भगवती योगनिद्रा तिथून परावृत्त झाली आणि त्या भगवंताच्या शरीरातून बाहेर निघाल्याच्या नंतर भगवान जागे झाले आणि पाच हजार वर्ष भगवंतांनी युद्ध केलं. कोणाबरोबर? मधु आणि कैटभाबरोबर. भगवंताला पाच हजार वर्ष लागली. आपल्याला किती जन्म घ्यावे लागतील हो? विचार करा, साधी गोष्ट आहे. हां, मधु कैटभ हे चापलुसीवाले ह्याच्यात जरा कोणी काय माझ्यासारखं सारखं असं होऊन जातं आपलं अहंकार. हा, नवल अहंकाराची या गोठी विशेष न लागे सज्ञाना अज्ञानापाठी, सज्ञानाची या झोंबे कंठी नाना संकटे नांदवी. अहो महाराज तुम्ही काय सुंदर बोलता हो, काय मस्त बोलता, असं म्हणलं की महाराज हां, ह्याला अर्थ नाही. लक्षात घ्या, पाच हजार वर्ष लागली भगवंताला. पाच हजार वर्ष झाल्यानंतर जेव्हा आपल्यात हे होत नाही हे लक्षात आलं भगवंताला, त्या मनाला, त्या बुद्धीला, त्या जीवाला लक्षात येतं की हे मधु आणि कैटभ आवरले जात नाही. मग ब्रह्म भगवान देवीला शरण गेले की बाई काहीतरी मोहमा, काहीतरी जादू कर आणि हे काहीतरी असं होऊ दे की जेणेकरून हे दोघंजण फसतील, भ्रमामध्ये येतील. म्हणून भगवतीने अत्यंत सुंदर असं स्त्रीचं रूप घेतलं आणि त्या ठिकाणी ती आली आणि देवीला बघितल्यानंतर हे शेवटी दैत्यच आहेत, दोघांना अत्यंत मोह झाला. आता ह्याच्यासमोर जर आपण हरलो ह्या विष्णूच्या पशी तर आपली नाचक्की होईल, आपली एकदम आपण एकदम हे शब्द असेच आहेत त्याच्यामध्ये, हां लक्षात घ्या. तर मग ती आपली इमेज काही राहणार नाही ना तिच्यासमोर. ह्या ही संधी बघून देवीने भगवंताला खुणावलं आणि देवी भगवान म्हणाले तुम्ही तुमच्याबरोबर पाच हजार युद्ध वर्ष युद्ध केलं, मी प्रसन्न आहे, वर मागून घ्या. हे काय म्हणाले, तू आम्हाला वर देणार कोण, आम्ही म्हणतो तुला, तू वर माग, तुला काय पाहिजे म्हणून. भगवाननी बरोबर भगवंतानी बरोबर पकडलं त्यांना की तुमचा मृत्यू माझ्याच हाताने होऊ दे. ते म्हणाले तथा असतो.
त्यांना कळलं नाही आपण काय करून बसलो. नंतर जेव्हा लक्षात आलं की आपण हे इम्प्रेशन पाडायच्या भानगडीमध्ये आपण आपलाच मृत्यूचं कारण होऊन बसलोय, असं झाल्याच्या नंतर मग ते दोघं म्हटले की अशा ठिकाणी आम्हाला तो मार ज्या ठिकाणी पाणी नाही, कारण त्यावेळेला सगळं जलमय झालेलं होतं. म्हणून भगवंतानी त्यांना आपल्या मांडीवरती घेतलं आणि सुदर्शन चक्राच्या आघाताने दोघांचा विनाश केला. असं म्हणतात त्या पाण्यामध्ये त्या दोघांचं मेद किंवा चरबी मिसळल्या मिसळून ह्या पृथ्वीची निर्मिती झाली, म्हणून त्या पृथ्वीला मेदिनी असं नाव आहे असं देवी भागवतामध्ये सांगितलं. आणि मेदिनी नाव पडल्यामुळे म्हणून म्हणतात की माती खाऊ नये. आता माती खाऊ नये दोन्ही अर्थ आहे, माती खाऊ नये ह्या एक अर्थ आहे, माती खाऊ नये हा दुसरा पण अर्थ आहे. मला काय बोलायचं समजलं तुम्हाला, मी काय पुढे जास्त बोलणार नाही. असं सांगितल्याच्या नंतर मग त्यांच्या लक्षात आलं की भगवान विष्णूंची सात्विक शक्ती सात्विकी शक्ती, ब्रह्माची राजसी शक्ती आणि शिवांची तामसी शक्ती असणारी ही जी देवी आहे हीच आमची आधारभूत आहे, कारण शक्तीच्या विना आपण काहीही करू शकत नाही. या दृष्टिकोनातून ही कथा पुढे येते. मग असं झाल्याच्या नंतर तुम्ही आपले व्यास भगवान व्यास महर्षी इथं म्हणतात की आराध्या परमाशक्ती ही सर्वैपि सर्वैरपि सुरैर सुरासुरैः नातः परतर्किंचित अधिकं भुवनत्रये. म्हणून मी तुला सांगतो, सत्यम सत्यम पुनः सत्यम वेदशास्त्रात निर्णयः पूजनीया पराशक्तीर निर्गुणा सगुणाथवा. तुम्ही निर्गुण रूपामध्ये परमात्मा रूपात जी उपासना करा किंवा सगुण रूपामध्ये देवीच्या रूप देवीची उपासना करा, तीच एकमात्र पूजनीय आहे असं या ठिकाणी ह्या अध्यायाच्या समापनात म्हटलंय. पुढच्या अध्यायामध्ये व्यासमहर्षी तपश्चर्येला बसतात. मेरू पर्वतावर गेल्यानंतर ते तपश्चर्येला बसतात आणि तपश्चर्येला बसल्यानंतर भगवान महादेव तिथं त्या ठिकाणी प्रसन्न होतात आणि त्यांना वर देतात की कशासाठी पूजा तू तप करतो, तुला काय गरज पडली अशी करायची. ते म्हणले पूर्ण वर्ष सुतम जातम ददामी सुतम शुभम, एक मला सुंदर असा मुलगा होऊ दे आणि तो माझ्यासारखाच विद्वान असू दे, अगदी तेजस्वी असू दे, ओजस्वी असू दे वगैरे वगैरे त्यांनी मागितलं. असं झाल्याच्या नंतर मग ते इथं अजून एक कथा येते, आपण पटकन पुढे जाऊ आणि विचार करू. असं म्हटल्यानंतर वर प्राप्त झाल्यानंतर व्यासमहर्षी त्या ठिकाणी तिथं आले. कुठं आले? आपल्या आश्रमामध्ये आले आणि अरणी मंथन करताना त्यांनी आकाशामध्ये समोर बघितली की घृताची नावाची अप्सरा उभी आहे. आता लग्न करायचं तर कोणाशी, हिच्याशी जर लग्न केलं तर ही उर्वशी सार उर्वशीची पुरुरव्याची कथा याच्यामध्ये येते की बाबा कशी पुरुरव्याला सोडून उर्वशी निघून गेली आणि पुरुरवा कसा उर्वशी उर्वशी करत वेडा झाला. मग ते बरेच काही काही उद्योग झाले, मग बुद्धाचा जन्म झाला वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, इला सुद्युम्नाची कथा सगळं बघितलं आपण की ह्या ह्याच्यामधून मग काय करायचं, मला ही नको, मग ही हिच्याशी मी लग्न करणार नाही. मग त्यावेळेला अरणी मंथन करताना असं हे थोडंसं चिंतन मला करायचं आणि पुढे जायचं. अरणी मंथन करताना भगवान वेदव्यासांना तिच्याबद्दल बघितल्यानंतर काम उत्पन्न झाला. अंगामध्ये संचार झाला, कामाचा संचार झाला. लक्षात घ्या, एक हजार वर्ष दहा हजार वर्ष तपश्चर्या करून सुद्धा साधक माघारी येतो आणि बसल्यानंतर, पण तपश्चर्या करताना म्हणजे कामावरती विजय मिळाला का? नाही. का? कारण तप करायची हेतू, तप करायचा तप करायची इच्छा काय होती की पुत्र प्रभावा. राजसी इच्छा असेल आणि सात्विकी कर्म केलं तर त्याचं फल सात्विकी मिळणार आहे का? नाही. बरोबर आहे की नाही? आपण इला आणि सुद्युम्नाची कथा बघताना महाराज मनु आणि त्यांची पत्नी श्रद्धा, या श्रद्धेचं उदाहरण बघितलं होतं की मनु महाराजांनी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता, पण श्रद्धेने गुरुजींना सांगितलं होतं की तुम्ही असा मंत्र म्हणा की जेणेकरून मला कन्यारत्न होईल. मनु म्हणजे माणूस, त्याची श्रद्धा जशी असेल तशी त्या त्याला तसं फळप्राप्ती होते श्रद्धेचं. अगदी तसंच झालं. व्यासाने तपश्चर्या केली खरी, तुम्ही साधना करताय गोष्ट खरी, पण साधना करताना उपासना करताना मनामध्ये हेतू काय आहे हा हेतू जर लक्षात नाही आला, हा हेतू जर गैर ठरला तर त्याचं फलप्राप्त होईल. म्हणून व्यासांच्या मनामध्ये, व्यासमहर्षींच्या मनामध्ये कामाची उत्पत्ती झाली घृताचीला बघितल्यानंतर. व्यासांचं तेज इतकं अप्रतिम अफाट तेज होतं की व्यासांच्या तेजाला पाहून ती घृताची पळून गेली की आता हा एक ऋषी मला शाप देतोय म्हणून ती पळून गेली. पण त्यावेळेला कामसंचार झाल्या कारणाने व्यासांचं तेज त्या अरणी मंथन करताना त्या अरणीमध्ये पडलं आणि त्या अरणीतून शुकाचार्यांचा जन्म झाला. भगवान शुकाचार्यांचा जन्म झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी आकाशातून वेगवेगळे कमंडलू, मृगाजीन आलं, हा हा ते तुमचं हात ठेवायची कुबडी आली वगैरे वगैरे सगळे आयुध त्यांच्या ठिकाणी आले आणि हळूहळू शुक शुकाचार्य मोठे होत गेले. मोठे होत गेल्याच्या नंतर व्यासांचं इच्छा अशी होती की बाळा तू लग्न कर, विवाह करावा अशी त्यांची इच्छा होती. पण मग ते जेव्हा जाऊन आले गुरु गुरा गुरुकुलातून जाऊन आल्यानंतर त्यांची इच्छा झाली आणि ते म्हणले बाबा मला काही लग्न करायचं नाही. ते काय म्हणतात, जलूके वसदानारी रुद्रम पिबतेही मूर्खस्तु न विजानती मोहिते भवचेष्टतैः. स्त्रीचं भावचेष्टा, तुम्ही किती सुंदर आहात, तुम्ही किती छान आहात अशी जी म्हणायची चेष्टा आहे की नाही, ती कशी करते, जळूप्रमाणे तुमचं रक्त शोषण करते. मला आज हे नाही मिळालं, मला उद्या ते नाही मिळालं, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावनातून स्त्री जी आहे दिवस रात्र माणसाचं पुरुषाचं रक्त प्राशन करते असं ती म्हणते. निद्रा सुख विनाशाच्यासाठी, निद्रा सुख विनाशार्थ मूर्खस्तु दारसंगम, मूर्ख लोक स्वतःची निद्रा भंग करण्यासाठी म्हणून दारसंग्रह करतात. बाबा मला काही हा विवाह करायचा नाही, मला कोणाशी लग्न करायचं नाही, मला तुम्ही तत्वज्ञानाचा उपदेश करा, ब्रह्मज्ञानाचा उपदेश करा असं म्हणून शुकाचार्य ऐकेनच झाले. मग त्यावेळेला शुकाचार्यांना भग व्यास महर्षींनी देवी भागवताची कथा सांगितली होती. पण मग ते जेव्हा जाऊन आले गुरु गुरा गुरुकुलातून जाऊन आल्यानंतर त्यांची इच्छा झाली आणि ते म्हणले बाबा मला काही लग्न करायचं नाही. ते काय म्हणतात, जलूके वसदानारी रुद्रम पिबतेही मूर्खस्तु न विजानती मोहिते भवचेष्टतैः.
स्त्रीचं भावचेष्टा, तुम्ही किती सुंदर आहात, तुम्ही किती छान आहात, अशी जी म्हणायची चेष्टा आहे की नाही, ती कशी करते, जळूप्रमाणे तुमचं रक्त शोषण करते. मला आज हे नाही मिळालं, मला उद्या ते नाही मिळालं, ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावनातून स्त्री जी आहे दिवस रात्र माणसाचं, पुरुषाचं रक्त प्राशन करते असं ती म्हणते. निद्रा सुख विनाशाच्यासाठी, निद्रा सुख विनाशार्थ मूर्खस्तु दारसंगम, मूर्ख लोक स्वतःची निद्रा भंग करण्यासाठी म्हणून दारसंग्रह करतात. बाबा मला काही हा विवाह करायचा नाही, मला कोणाशी लग्न करायचं नाही, मला तुम्ही तत्वज्ञानाचा उपदेश करा, ब्रह्मज्ञानाचा उपदेश करा, असं म्हणून शुकाचार्य ऐकेनच झाले. मग त्यावेळेला शुकाचार्यांना भग व्यास महर्षींनी देवी भागवताची कथा सांगितली की अर्धश्लोकी देवी भागवत कोणी कोणाला सांगितलं. मग भगवान महाविष्णू वटपुत्रा वट वडाच्या पानावरती झोपलेले आहेत आणि त्याच्यासमोर भगवती शंखचक्र गदा पद्मधारणी भगवती जगन्माता प्रकट झालेल्या आणि ती त्यांना म्हणते की सर्वं खल्विदमेवाहं नानदसे सनातनम, हा देव अर्धश्लोकी देवी भागवताचा उपदेश करते. आणि मग देवी भागवतामध्ये काय महाबल कसं आहे, मायाचं बल कसं आहे वगैरे सगळा सगळा चर्चा केल्याच्या नंतर सुद्धा शुकाचार्यांना मनामधून संशय गेला नाही, म्हणून व्यासांना अत्यंत दुःख झालं. आणि दुःख झाल्याच्या नंतर व्यासांनी त्यांना त्यांचं शिष्य जे होते जनक वैदेह त्यांच्याकडे मिथिलेला जायला जाण्याची आज्ञा केली. आणि मिथिलेला गेल्यानंतर जनकाचा आणि शुकाचार्यांचा काय संवाद झाला हे आपण उद्याच्या भागामध्ये बघून उद्या हा आपला प्रथम स्कंद समापन करायचा आहे. आजची जी सेवा आहे भगवती चरणी अर्पण करून ओम नमः चंडिकायै.